हो बघा मित्रांनो, हो बगळ्याचाच एक प्रकार हा, म्हणजे बगळच म्हणावा पण एका जरा ह्यो करड्या कलरचा असता आणि आपण जो बगळो म्हणतो तो धवळ्या कलरचा असता, ह्यो करड्या कलरचा. आता माझ्या जवळजवळ वीस एक फूट अंतरावर असा, पण इतक्या जवळ असून बघू शकणार नाही, तुमका दुर्बिणीतनं दाखवतोय. बघा. नमस्कार मंडळी, मी समीर स्वागत करते तुमचा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळ झाली आणि म्हटलं एका मित्रान गिफ्ट दिला, ता बघूया जरा वापरून कसं काय आता. तर मित्रांनो, मित्रान माझ्या गिफ्ट दिले हा बघा, दुर्बीण गिफ्ट दिले म्हाका. तर तुम्ही घुबडांचो जो व्हिडिओ हा ना, ह्याच्या अगोदर म्हणजे जवळजवळ आठ दिवसा पहिले टाकलेला एक व्हिडिओ, घुबडांचे गाव आरसबाग म्हणून, तर त्या त्या ह्याच्यात तुमका तो मित्र दिसतो माझो, प्रवीण सातोस्कर म्हणून. तर त्याच्याकडे एक एक्स्ट्रा होती, म्हाका म्हणालो तुका दितय मी, तू बघ मस्तपैकी पक्षी वगैरे बघ. तर म्हटलं आज जाऊयात पक्षी बघू. तर तुम्ही आता बघल्यास थोड्याच वेळात तो बगळो दिसलेलो तो. आणि ह्यो जो आमचा एरिया असा ना, मोबाईल घातले दुर्बीण दाखवायचं बघ, आज होतो आत्ता उडलो होतो, दोन इले परत. हे बघायचं, हे तुमका दाखवते आता. उडता उडान जाता का म्हणे फक्त. अरे रे गेलो, कारण हैसर ना पाणी असं ना, त्याच्यामुळे हे सदा थंयसर असतात पाणी. थंय बसलो आता, उडलो थंयसून आणि आता परत थंय इलो. थंयसून दिसता काय बघूया आपण. हा बघ खाली इलो, हा बघ परत हय इलो, हय खंय इलो. हयसर ना वानर इलेलो खंय बसलो हा तो. हो बघा हयसर हा, हो बघा, हो बघा पहा आता दुर्बीण दुर्बिणीतनं बघते आता कितपर्यंत दिसता तो, कारण तो लपलो तर मला दिसायचा नाही परत. आणि म्हणजे ह्याची जी रेंज जी असा ना ती जवळजवळ एक किलोमीटरच्या बाहेर असा नॉर्मली जे बघतले जाल्यार. आणि जर तुम्ही म्हणजे आमच्या भरडावरनं ना मोपा एअरपोर्टची जी टाकी आहे ना ती नुसत्या डोळ्यान दिसाना, म्हणजे दुसकट दुसकट दिसतं. ह्या दुर्बिणीन जेव्हा मी बघले ना तेव्हा म्हाका पूर्ण क्लियर दिसा होती, म्हणजे थंयपर्यंत रेंज पावता. आणि आता तुमकां मी दाखयतय, आमच्याकडे ते केळडी इलेली आसत आणि हे एरियाक आपण नागझर म्हणतो. नागझर कित्याक म्हणतो ह्या तुमकां सांगतोय, कारण एक पुढे जर असे जर आम्ही चलत गेलो ना तर एक खूप वर्षापूर्वी एक दगड होतो आणि त्या दगडात ना नागाची मूर्ती अशी तोंड असा कोरलेला होता आणि त्याच्यातनं पाणी यायचं. तो दगड आता पडलो, त्यानंतर मी गेलेलो शोधू पण दगड तो काय पडलो का मिळाला नाही दगड माका. म्हणजे असो दगड होता ना तो पलटी झालो असो, खूप मोठा दगड होतो. तर त्याच्यामुळे ह्या एरियाक आपल्या नागझर म्हणतात. तर तुमका आता मी जी वरती ना आडसार काढता तो बघा दाखवतो तुमका. तर तुमका दुर्बिणीत दाखवतो जरा प्रयत्न करते बघा दिसता काय. हा ओके, माडावर डायरेक्ट जाऊया. हो बघा बसलो, जरासा दुष्कट दिसताला. हाती त्याच्या आडसार असाच सोलता. सर इलो एक हैसर इलो तो दाखवता. खाली हा थांबा. हैसर तीन बसले आहेत. हे बघा दुर्बिणीन बघूया कसे दिसतात ते. पहिली बघतोय, स्टेबल करतोय. हे बघा एक बसलो, दोन होते ते गेलेत, दोघ जण हैसर असत. तर मित्रांनो हे माकड वानर वेगळे असतात आणि केरडी वेगळी असतात. प्रकार एकच त्यांचं, पण केरडी जास्त तर करून ही लोकांची आडसारा केळी हे काय ठेवणार नाही, ठकयतात. आणि जे वानर आहेत ते फक्त जास्त करून जंगलातच असतात, ते जास्त चुकान काहीतरी इले तर. पण आमच्याकडे जास्त तर केळडी देतात. तर तुमका आता पक्षी बघूया दिसता काय. एकदा दुर्बीण कॉन्सन्ट्रेट बरोबर झाली ना काय बरोबर दिसतं, पण पक्षी हलता का म्हणे, हल्लो तर मग गायब. त्या दिवशी माका एक रान कोंबो दिसलो, म्हणजे सेम आमचे जे कोंबे असतात गावठी कोंबे त्याच्यासारखं, जरासो कलर ना ब्राऊन ब्राऊन कसं असतं, ब्राऊन नाही असं व्हाईट आणि मिक्स कसं असतं. आणि हयसर आवाज येता म्हाका आता. असं टंगशेर वगैरे जर पक्षी असत ना तर मस्त दिसतं, क्लिअर. मोठो पक्षी होय, लांब किती असू ते. हयसर तर काय नाही, पुढे जाते त्यासाठी. आता जे माका आजूबाजू पक्षी दिसतात ना ते सगळे बारीक चिमणे वगैरे असतात. मोठं पक्षी जर दिसतात तर बघतोय. थोड्याफार पक्ष्यांची नावं माका माहिती असत, थोडीफार अनोळखी असत. पक्ष्यांका बघलेलं असे पण नाव माहिती नाही पक्षाचं. तर होतला थोड्या दिवसांनी असंच जर फिरत राहिलंय तर. हयसर एक बघा बारीक ना निळसर कलरची चिमणी बसली आहे. बारीक हा कलर मस्त. हे बघा निळो कलर हा. हे बघा हाय जाऊन बसली हा. निळो कलर हा, निळो मस्त वाटतं कलरचा. पानाच्या आडोसाक रवली. दोन असत ते. हयसर पक्ष्यांच्या आवाजात मग कितके पक्षी आहेत ते. आतमध्ये पण जावचा लागतला आणि जावक काय वाट नाही काय. बगळो अजून हैसरच बसलेलो आहे बघा. मगाशी दिसलेलो जाताना. हैसरच असतात ते जास्त करून. पाणी असा नाही, तांका मासे गावतात खाऊक, सगळा हैसरच गावता, त्यामुळे ते जागा सोडणार नाही. ह्या जागेवर किंगफिशर सुद्धा खूप असतात, पण आता तर माका एकच दिसांक नाही. पण एरवी जर बघले ना तर जास्त करून ह्या साईडीकच बसलेले असतात पाणी वगैरे किंवा पुढे त्या साईडीक. ही उडलो एक असा हो. तुम्ही मंडळी रातवा पक्षाचं नाव ऐकलं नाही तर तो ह्याच वाटेक असता आमच्या, आणि तो रातचोच दिसता. आणि कधीतरी मी गाडी जर घेऊन येले ना रात्रीचो तर हैसर बरोबर मधीच बसलेलो असता असो, आणि गाडी पुढ्यात गेली ना तरी उठणार नाही तो, आणि मग उठ उडान जाता हसक, म्हणजे कोणतरी पटकन भियाता बघून त्या पक्षाक. तो पक्षी रातवा.
तर मित्रांनो फिर फिर फिरलंय पण मोठो पक्षी माका अजूनपर्यंत एक दिसत नाही. जो एक दिसलेलो तो झाळकेत गेलो आणि गायबच झालो. कलर होतो करडो आणि तो एक सुतार पक्षी असतो ना त्या त्या भाषेत त्या टाईप पक्षी असतो तो. नाव माका इतकें का माहीत नाही, तर प्रवीणाक विचारचो पडटलो परत एकदा. पण तो प्रवीण सांगत होतो पक्षी बाहेर नाही येता म्हणून आपल्या इंडियात, इतकें म्हाका याद आहा. नाही दिसाक नाही तो, तो कलर जरासो करडो असल्यामुळे काय दिसाक नाही, झाळकेत गेलो तो, जरासो चुकलो म्हाका. दाखयन नंतर तुमकां कधीतरी. आणि तो पक्षी ना बाहेर नाही येता. तर मंडळी एक पक्षी दिसलो हा, जरा वेगळो हा, अनोखो. हय बसलेलो काय काय हयसर आणि उडलो, झाळकेत गेलो. बघूया दिसता काय. मोठो असा पण तो जरा वेगळो असा. नाव काय म्हाका येना त्याचं, प्रवीणान एक वेळ सांगलें नाव काहीतरी असं म्हणून त्याचं. सगळे बारीकच चिमणे दिसतात. जरा अजून जरा फिरतोय इकडून दिसतली हे हे एक चिमणी असा. आता जी चिमणी बघल्या ती बारीक होती पण मस्त होती, दिसत होती. आता पुढे बघते, इथे एक चिमणी बसली आहे बघा, बारीक. पुढे जातोय आणि कराड बघा किती वाढला आता. हा आमचा आमचा म्हणजे लहानपणा लहानपणापासून आम्ही बोलतो तर भराड असं, म्हणजे खेळाबिळाक त्यासाठी जाऊ आम्ही, तर सगळं असं आहे. तर आता जरा पुढे जातोय. पावसाच ना तुमका जबरदस्त दाखवते, मोर वगैरे ते दिसतात ते समोरच असतील असे, त्यासाठी जरा जात आहेत. थंयसर एक दोन मोठे जर पक्षी असतील, आता जो दिसलो तर त्याप्रमाणे दिसाक शकतात. बघूया. म्हणजे आपण ना दुर्बीणचा वापर सुद्धा ना मस्तपैकी ना अशी स्टेबल करून फोटोसुद्धा वगैरे काढू शकतो किंवा व्हिडिओसुद्धा आपण बनवू शकतो. तर लांबचाच आपण बघूचा किंवा दाखवचा. तर हा बघा भरपूर लांबचा असा या एक झाड असा, त्यासाठी त्या तुमका दाखवायचं. कॅमेरा जर स्टेबल असत ना दुर्बीण, हा बघ ह्या झाड दिसता ना ह्या तुमका ता बसत्या डोळ्यान दिसत ना ह्या बघ, किंवा कॅमेरा झूम करून जास्त लांब जवळ दिसत ह्या बघ. आता ह्या बघ हयसर आता गायी आणि असत, गायी असत हयसर. गायी बघूया किती जवळ दिसतात ते. हे बघा, गायी असत ते चरतात. हो मित्रांनो, हो पक्षी तो आराडता. पक्षाचं नाव तर माका माहिती नाही, आता प्रवीणा विचारचं पडतला पक्षाचं नाव काय तर. बघा आता आराडतलो. बघा आराडलो. तर दुर्बिणीतनं बघूया दिसताले, दाखवते तुमका. हो बघा, होच तो पक्षी आराडता, उडलो. रान कोंब्याचा जो आवाज असतो ना तो हेच टाईप जरा जरा असता, पण जरा मोठ्याने येतात तो आवाज. म्हणजे तो आमचे कोंबडे जसे आरडतात ना त्या टाईपच काहीतरी तो आरडता जरा जरा. तर मंडळी, हो व्हिडिओ तुमका कसं वाटलो? एक छोटंसं बारीकसं प्रयत्न होतो तुमका पक्षी वगैरे दाखवतो. तर मित्रांनो, हो व्हिडिओ तर तुमचो फुकट जावचो नाही बघून, तर थोडेफार तुम्ही पक्षी बघितलेच असतात. तर ह्याच्यापेक्षा बेटर तुमका पक्षी मी दाखवतले. प्रवीण बरोबर मी व्हिडिओ काढूक जावचो असं, पण प्रवीण सध्या बिझी असतात, त्याच्यामुळे माका त्याच्याबरोबर जावंक मेळणार नाही असं. तो जेव्हा फ्री जातलो तेव्हा माका फोन करतो की जाऊया म्हणून. तर ह्या तर होता आपल्या घराकडचा वरचा जंगल होता बारीकसा. तर आता ह्याच्यानंतर जो आम्ही जावचो असो ना तो दोडामार्गाचा तिलारी म्हणा किंवा त्यासाठी भरपूर जंगलं असतात खंय खंय, तर त्यासाठी जावचो असो आम्ही. पण अजून टाईम वगैरे काय माहिती नाही मग कधी प्रवीण फ्री जायत तेव्हा जातलो. तर चला तर मित्रांनो, हे व्हिडिओ हैसरत एंड करतोय. बरं वाटलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला बाय बाय.